Palghar जिल्ह्याचे खासदार हेमंत सवरा हे बोईसर महोत्सव विषयी काय म्हणाले ते पहा.
नमस्कार. बोईसर हे पालघर जिल्ह्याचं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे इथे आहेतच, परंतु या गावाने पारंपरिक रीतिरिवाज, रूढी, परंपरा, संस्कृती टिकवण्याचं काम सुद्धा केलेलं आहे आणि म्हणूनच गेले तीन वर्ष सातत्याने बोईसर महोत्सवाचं आयोजन होत आहे आणि याचं प्रमुख आयोजक करते माननीय प्रसादजी संखे, जे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत, ते आणि त्यांच्या सहकाऱ्यांमार्फत येथे अत्यंत सुरेख असं आयोजन होत असतं आणि या कार्यक्रमाला, या महोत्सवाला हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थिती दर्शवत असतात आणि कार्यक्रमाची रंगत हे वाढवत असतात. याही वर्षी आपण सर्वांनी या महोत्सवाला आवर्जून भेट द्यावी. येत्या एकोणीस आणि वीस तारखेला सर्कस ग्राउंड बोईसर येथे आयोजन होत आहे. आपल्या सर्वांना सस्नेह आमंत्रण आहे. धन्यवाद.